सगळं आता घेऊन झालंय, तर चाललोय आम्ही घरी. झालं ना सगळं नाना घेऊन?
हा.
चाललो आता, चाललोय घरी आम्ही आता.
आता चालू घरी.
तर नमस्कार मंडळी, आज परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवणार आहे, म्हणजे भरपूर जुनी आहे, तर ते तुम्हाला दाखवतो मी आज काय गोष्ट आहे ती. तर आजी आणि आजोबाचं नाही का, माझा ज्यावेळेस जन्म झाला होता त्यावेळेसचं हे आमचं घर. तर इथं मी लहानचं मोठं झालेलं आहे. आणि त्यावेळेसचं नाही का दरवाजे वगैरे घर कसं राहायचं आहे बघा, कारण आज असं बघायला नाही भेटत, आपण अशी कडी वगैरे लावतो. त्यावेळेस काय व्हायचं, अशी कडी इकडं मला लागायची नाही, मी कारण छोटा होतो. तर मी काय करायचो, इथं एक पाय लावायचो, इथं एक पाय लावायचो आणि त्यावरती इथं चढून ही कडी वगैरे लावायचं नाही का. हे माहिती आहे का तुम्हाला काय म्हणता याला? आजकाल जास्त बघायला पण नाही भेटत, कारण ते कोणी काढत पण नाही. याला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथं नाही का जर त्यावेळेस लाईट वगैरे नसायची ना, तर काय करायचे, लाईट वगैरे जर नसली ना तर त्यावेळेस काय करायचे, मग चिमणी राहायची. चिमणी म्हणजे एक दिवा, आजकाल म्हणजे आजच्या भाषेमध्ये दिवा म्हणतो आपण, तर दिवा इथं ठेवायचा. हे बघा थोडं इथं काळं पण झालेलं वरती तुम्हाला दिसत असेल. तर जे इथं चिमणी वगैरे ठेवलं नाही तर म्हणजे ते धू काजळी वगैरे येते ना, ते इथं वरती लागायची आणि प्रकाश इकडं बाहेर पडायचा. आणि म्हणजे आजी माझ्यासोबत आतमध्ये राहायची घरामध्ये, कारण मी लहान होतो त्यावेळेस नाही का, म्हणजे आतमध्ये आम्ही इकडं झोपायचो, आजोबा इथं बाहेर झोपायचे. हे लाकडं वगैरे लावलेलं तुम्हाला दिसत असेल, छोटे छोटे, याला खुट्या म्हणतात. हे ठोकल्या राहायचं, इथं शेळ्या वगैरे बांधलेल्या राहायच्या. आणि भरपूर आहे असे पाच सहा शेळ्या राहायच्या आजोबांकडं. हे लोखंडी खिळा वगैरे इथं बांधलेलं राहायचे, पूर्णपणे त्यावेळेस पॅक केलेलं होतं, पण आता जुनं झालं, पडून गेलं आहे ना, तिकडे कोणी राहत पण नाही. ज्यावेळेस मग मामा नोकरीला लागले त्यावेळेस त्यांनी हे घर वगैरे इकडे बांधलं. त्याच्या आधी आम्ही इथंच राहायचो, इथं चूल वगैरे होती. आता चूल वगैरे नाही राहिली, पण तसं आहे आपल्या व्हिडिओसाठी. म्हणजे आजीने तिकडे चूल वगैरे केली, अजून पण चुलीवरतीच स्वयंपाक वगैरे करता तुम्ही बघताय. पण पहिलं पण असंच होतं इथे, इथं शेळ्या वगैरे राहायच्या, इथं राहायचो आम्ही. हे दरवाजे वगैरे म्हणजे असं घर जुनं होतं त्यावेळेस, इटा वगैरे नव्हत्या. गावामध्ये वाडा वगैरे होता, पण वाडा वगैरे पडल्यानंतर त्यांना मग राहायला वगैरे जागा नव्हती ना, कारण भरपूर मोठी फॅमिली असल्यानंतर राहता वगैरे येत नव्हतं. तर मग आजीने त्यांनी इकडे घर वगैरे बांधलं. आणि नेमकं त्यावेळेसच माझा जन्म झाला होता. जवळपास आता हे घराला पडून झाले असते एक पंचवीस वर्ष, पंचवीस वर्ष पहिले हे घर आहे. आणि त्यावेळेस इटा वगैरे कसं राहायच्या ना, म्हणजे मातीपासून इटा वगैरे बनवल्या होत्या. तुम्हाला दाखवतो ते इटा वगैरे कसं राहायच्या. तर हे असं इटा राहायच्या त्यावेळेसच्या, मातीपासून बनवल्या राहायच्या. आजी सांगत होती की आम्ही ह्या दोन तीन दिवस नाही का नदीमध्ये जे आपलं आत्ता इटाचा साचा वगैरे असतात ना त्याच्यामध्ये बनवले होते त्यांनी, आणि याचंच पूर्णपणे असं घर बनवलं होतं. आताचे जे लॉक राहते ना घराला आतमधून, त्यावेळेसचे असे लॉक होते. इथं आपण आत्ताचे जे लॉक आहे ना, म्हणजे आपण कुलूप वगैरे जे म्हणतो ना, ते इथं लावलेलं राहायचं. आता हे नॉर्मली नाही म्हणून लावलं आहे, असे लॉक राहायचे पहिल्यांदा.
जुने दरवाजे वगैरे आणि आता पडून गेले, कारण इथं हे घर होतं, हे बॅक साईडचं आहे घरचं, मी तुम्हाला दाखवतो हे. ते मी तुम्हाला दाखवलं ते फ्रंट साईडचं होतं, आता हे बॅक साईडचं हे पडलेलं आहे पूर्ण, कारण इथं पूर्णपणे घर वगैरे होतं, आता ते नाही राहिलेलं. हे पत्रे आणि ते त्याच्यावरून तुम्हाला समजत असेल किती जुनं आहे, कारण अजून तरी पत्रे म्हणजे नंतर आणले होते, ती जवळपास दोन हजार चार पाचच्या दरम्यान पत्रे वगैरे आणले होते. त्याच्या आधी इथं पत्रे वगैरे पण नव्हते. बाहेरून काय करायचे, जे पाच रट म्हणतो ना आपण ऊसाचं, ते पाच रटाचं इथं सफर वगैरे बनवलेलं राहायचं. आणि त्याच्यामध्ये कारण पाऊस वगैरे जर आला ना जर आला ना तर आजोबा काय करायचे, बाजारला जायचे ना, गुरुवारच्या दिवशी बाजार राहतो त्याच्या गावचा, तर बाजारला जायचे आणि वरतून टाकायला एक ब्लॅक नाही का प्लॅस्टिक आणायची, तर त्याने पाणी आतमध्ये गळत नव्हतं. असे पहिले दिवस होते, मला चांगलं आठवतं आहे. आणि इकडं बाथरूम वगैरे होतं, जे आंघोळ वगैरे करायचं ना ते बाथरूम इकडं होतं. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल ना आजीच्या, का आंघोळ घालता घालता मी तिकडं पडलो होतो पाठीमागं त्याच्या हातातून सटकून, तर ते पलीकडची जागा आहे ती तशी. आता ते दगड वगैरे नाही राहिला, ते दगड वगैरे तुम्हाला बघायचं का तो दगड, का मी ते कोणत्या दगडावरून पडलेलो ते दगड पण आहे अजून तसाच, म्हणजे त्या दगडाला पण सेम आत्तापर्यंत चोवीस पंचवीस वर्ष झाली आहेत. तर हा दगड आहे तो, याच्यावरून मी पडलो होतो आंघोळ घालताना. आज ते चोवीस पंचवीस वर्षाचा आहे, हाय तसाच आहे. माणसामध्ये बदल होतो पण दगडामध्ये नाही होत, पण तो आहे, मी आणि तो एकाच टायमाचा आहे असं आपण म्हणू शकतो. त्याची उत्पत्ती आधी झालेली आहे. मग ज्यावेळेस मामा नोकरी लागले ना त्यावेळेस म्हणजे मामा आर्मीत नोकरी लागले होते, त्यानंतर मग असं घर वगैरे बांधलं त्यांनी. आता त्याच घरामध्ये राहतोय आम्ही सध्या तरी. बघू आता किती दिवस राहतोय ह्या घरामध्ये, कारण एक ना एक दिवस जावंच लागेल घर सोडून सगळ्यांना. आता मी इथं राहतोय पण काहीतरी कामानिमित्ताने घर तर सोडायच लागेल, जावं लागेल एक दिवस बाहेर. कपडे वगैरे चेंज केले. आता आजोबाला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे, त्यांना महिन्याच्या महिन्याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं, कारण गोळ्या ते चालू आहेत, ते थोडे आजारी, मी तुम्हाला म्हटलं तसं ब्लॉगमध्ये प्रत्येक. तर आता आपण आपली गाडी काढू आणि तिथे पुढे जाऊन थांबले थोडे, त्यांना म्हटलं तुम्ही रोडला जाऊन थांबा, कारण इथून रस्ता वगैरे व्यवस्थित नाही. बसा ना ना आजोबाला घेऊ आता, आजोबाला घेऊन राहिले. बसले का?
हा.
आजोबा चेकअपला नेले आतमध्ये, आता आतमध्ये एंट्री नाही, तर बसलो इथंच वेट करत त्यांचा. कुठं जायचं आता?
त्या सरकारी दवाखान्यात पहिली वाटे की ती गोळी दुकान आहे किराणा तिथं खोबरं आण म्हातारी म्हातारी म्हणते खोबरं पाहिजे भगवती.
खोबरं घ्यायचं का? बरं चला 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 होता आता किराणा वगैरे घेऊ तर
हा हा ते
सगळं आता घेऊन झालंय, आता चाललोय आम्ही घरी. झालं ना सगळं नाना घेऊन?
हा बाजार झाला.
चाललो आता, चाललोय घरी आम्ही आता.
आता चालू घरी.
आलो ते एकदाच आता जाऊन आम्ही. आता बाई नाही तर कुठे गेली काय माहिती. नाना कुठे गेली बाई?
हा गणेश दिसत इकडे जाऊन जाऊन तिकडे पलीकडे.
कुठे गेली काय माहित. ही कोण आली? अय कुठे गेली ती बाई?
देईच्या पाया पडायला.
देवीच्या पाया पडायला.
त्या त्या देवाच्या पाय पडायला जाते ती.
देवाच्या पाया पडते बाई. मग काय आलं देवाच्या पाया पडून? आज काय मध्येच?
शुक्रवार.
हा शुक्रवारचं पायाचं पाया पडले देवाच्या. नाही सर
काय बनायचं? कारलं बनायचं.
हम्म भारी दिसते तू आज.
कारलं.
हम्म
काय भारी.
चांगलं नाही दिसत? कस काय कस काय नाही दिसत?
हे जे आहे तेच.
जे आहे तेच
मग
चांगली दिसते नाना. चांगली नाही दिसत बाई.
हा चांगलं
हा
भारी दिसते भारी.
आज काय झालंय चांगली
मग चांगली दिसते आज.
दात आणि ते चांगले.
काय खाते?
बडीशेप.
बडीशेप खाते बाई आता.
हॅलो गाईज, आता आम्ही पार्सल आणायला चाललोय. आ, चला चाललो आम्ही, चाललो आम्ही. अजून इकडं ऊन आहे. आम्ही आता पार्सल घेतलंय, चाललो आता आम्ही. हे बघा आता हे पार्सल आम्ही घेऊन चाललोय. तुम्हाला येते काय पार्सल? हे बघा कसं आहे मग पार्सल आमचं. भारी का पार्सल आमचं हे? याच्यात काय आहे मलाच माहिती नाही अजून. आपण केल्यावर तर उकलून बघू. आता आपण अनबॉक्सिंग करू. आता काय नाही का ते तुम्हाला दाखवतो मी.
बघा याच्यात थंडीचे सॉक्स आहे आता. हे पाहिले का सांगा.
तर मंडळी असे सॉक्स आले आपण, बारा सॉक्सचे जोड येतात. एक एक पेज नाही का चारचा आहे. तर एक खटी घेतले ना म्हणजे कमी पैशामध्ये भेटले म्हणून भरपूर घेतले एक खटीच. आणि आता हे वर्षभर जाते ना, दोनशे रुपयाला बसले होते मेशोवरतून, आता भरपूर दिवस जाते. आणि आशा आहे की आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, कारण जेवढं जमलं आहे मला तेवढं मी सांगतोय. आणि आज तिसरा दिवस आहे, म्हणजे प्रयत्न करतोय जेवढं दाखवायला जमतंय तेवढं दाखतोय. तर आप आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. तर थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.